शेतकऱ्यांसाठी खुशखबर, नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता होणार बँक खात्यात जमा. महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्यासाठी एक हजार सहाशे बेचाळीस कोटी रुपयांच्या खर्चास मंजुरी दिली आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी ही रक्कम पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात थेट जमा केली जाणार आहे. राज्य सरकारने दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पात नमो शेतकरी महासन्मान निधी योजना जाहीर केली होती. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये अनुदान दिले जाते. या आधीच्या पाच हप्त्यांची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली असून आता सहाव्या हप्त्याचा लाभ मिळणार आहे. या योजनेद्वारे पीएम किसान योजनेअंतर्गत पात्र शेतकरी कुटुंबांना तीन समान हप्त्यांमध्ये अनुदान मिळते. राज्यातील एक्याण्णव पॉईंट पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांना ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत नऊ नऊ हजार पंचावन्न पॉईंट आठ तीन कोटी रुपये वितरित करण्यात आले आहेत. शासनाच्या नव्या निर्णयामुळे उर्वरित लाभार्थ्यांनाही दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांनी काय करावे? या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी पीएम किसान योजनेशी लिंक असलेले बँक खाते सक्रिय ठेवावे. आधार लिंक असलेल्या खात्यातच अनुदान जमा होणार असल्याने बँक तपशील तपासून घ्यावे. योजनेबाबत अधिक माहितीसाठी स्थानिक कृषी विभाग किंवा अधिकृत सरकारी संकेतस्थळावर संपर्क साधावा. शेतकऱ्यांना आर्थिक मदतीसाठी सरकारचा महत्त्वाचा निर्णय, लाभार्थी लवकरच सहाव्या हप्त्याचा लाभ घेऊ शकणार. पंतप्रधान मोदींच्या हस्ते डिसेंबर दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीतील प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसावा हप्ता वितरित करण्यात आला आहे. यावेळी महाराष्ट्र राज्यातील एकूण ब्याण्णव पॉईंट एकोणनव्वद लाख शेतकरी कुटुंबांना रक्कम रुपये एकोणीसशे सदुसष्ट पॉईंट बारा कोटी निधीचा लाभ वितरित करण्याचा करण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त त्यानंतरही केंद्र शासनाने पीएम किस किसान योजनेअंतर्गत एकूण पासष्ट हजार सत्तेचाळीस लाभार्थींना लाभ अदायगीचे नियोजन केले आहे. त्यानुसार राज्यातील त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकरी कुटुंबांच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहाव्या हप्त्याचा सुमारे रक्कम रुपये दोन हजार एकशे एकोणसत्तर कोटी लाभ आधार व डीबीटी संलग्न सक्रिय बँक खात्यात जमा करण्यात येत आहे, अशी माहिती सरकारकडून देण्यात आली आहे.